नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्रह्मवडगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना इथं आलेलो आहोत. तेथील प्रगती शेतकरी उद्धवराव भिशे यांच्या गुळ युनिटवरती आलेलो आहोत. शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणजे एक गुळ युनिट, जसं की शेळीपालन असू द्या, कुक्कुटपालन असू द्या, तसंच एक शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गुळ युनिटसुद्धा आपण चालू करू शकता. आणि हेच गुळ युनिट बघण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. मित्रांनो, ह्या इथं ऊसाचा रस काढला जातो. त्या ड्रामामध्ये ऊसाचा रस साठल्याच्या नंतर तो मोटरच्या साहाय्याने या कलईमध्ये टाकला जातो. कलईमध्ये पूर्ण हे झाल्याच्या नंतर हे गावरान भेंडीचं पाणी आहे, म्हणजे गुळामध्ये कोणतंही केमिकल टाकलं जात नाही आणि केमिकलच्या ऐवजी हा गावरान पद्धतीने गुळ तयार होतो. आणि हे भेंडीचं पाणी कलईमध्ये टाकलं जातं, यामुळे पूर्ण मळी वगैरे त्याच्यातून बाहेर निघते. जे केमिकल टाकल्यामुळे मळी बाहेर निघायची ते आता गावरान भेंडीच्या पाण्याने निघते, म्हणजे कोणतंही केमिकल टाकायची गरज नाही. ही बघा मळी बघू शकता आपण, त्याचं गरम झाल्यानंतर पूर्ण वरती मळी येते आणि ती काढून घेतली जाते.
मित्रांनो, आता आपण गुळ युनिटचे मालक उद्धवराव भिशे यांच्यासोबत बोलूया.
म्हणून हा गावरान गुळ.
तर आता कधी चालू केलं आपण हे गुळ युनिट आणि कशी संकल्पना सुचली आपण गुळ युनिट चालू करावं?
आता संक्रांतीसाठी 1 जानेवारीपासून चालू केले.
हां,
आणि संकल्पना म्हणलं तर वडीलोपार्जित, वडीलच करायच्या अगोदर.
बरं, मग ते वडिलापार्जित हे गुळ युनिट चालू होतं, तीच परंपरा तुम्ही समोर नेली.
पण नाही, त्यात थोडी आधुनिक पद्धतीने सुधारणा करण्याचा प्रयत्न केला ना पहिले.
हा हा, आधुनिकता तर जसजसा काळ बदलून तसं तसं तुम्ही आधुनिककडे आपलं सगळं जग वळतं तसं तुम्ही वळत आला.
हा हा,
पण जशी पारंपरिक पद्धतीने गुळ युनिट पहिल्यापासून होतं तुमच्याकडे, ते तसंच तुम्ही समोर नेत चालता.
समोर चालू.
आणि हे गुळ युनिट चालू केलं, याचं मार्केटिंग हे ते कसं जमलं तुम्हाला?
मार्केटिंग आम्ही असंच म्हणजे मोठ्या बाजारपेठला नाही नेत, घरगुतीच असं म्हणजे लोक नावावर घेतात.
हां हां, नावा म्हणजे एक सेंद्रिय पद्धतीचं गुळ युनिट आहे मित्रांनो. आणि हे गुळ युनिट यांना कुठेही बाजारपेठेत जायची गरज नाही, यांचं इथूनच सेल होतो पूर्ण. कारण की सेंद्रिय आज गुळ हे कुठंच भेटत नाही, त्यामुळे सगळे जवळपासचे बाजारपेठेतले सर्व लोक यांच्या घरी येतात, गुळ घेऊन जातात. आपण हे बघू शकता, हे गुळ ही 1 किलोची ढेप आहे, ती 5 किलो, पलीकडची 10 किलोची ढेप आहे. हे असं पूर्ण सेल हे घरूनच होतो आणि हे सेल करायची त्यांना कुठेही बाजारपेठेत जायची गरज नाही, हे घरूनच सेल करतात. आणि हे बघू शकता इकडं इथं ऊसाचा रस तयार होतो आणि मोटरच्या साहाय्याने परत त्या कलईमध्ये जातो.
हे मोटरच्या साहाय्याने इकडून.
मोटर नाही घ्यायचा, मोटर दाखवायची ती.
हा हा गुळाचा रस आहे. याला हे केल्याच्या नंतर परत याचा पाक तयार होणार, नंतर गुळ तयार होतो. पूर्ण अशा 3 कलई आहेत. आत्ताच चालू झालेलं आहे, अजून वेळ आहे गुळ बनण्यासाठी. खूप चांगली संकल्पना आहे. अजून शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल? कारण की शेतीला आज भाव नाहीये, सोयाबीनला भाव नाही, त्याच्यानंतर कापसाला भाव नाही. शेतकऱ्याने अशा जोडधंद्याकडे वळावं, हे तुम्ही काय सांगणार शेतकऱ्याला?
निश्चितच शेतकऱ्यांना ह्या जोडधंद्याकडे वळायला पाहिजे. गव्हर्नमेंट आज शेतकऱ्याकडे अजिबातच लक्ष द्यायला वेळ नाही त्यांना.
आणि कोणत्याच भावाला माळ नाही.
कोणत्याच भावा मालाला भाव नसल्यामुळे खूपच लोक अडचणीत येतात.
हा, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एक जोडधंदा असा काहीतरी निवडावा, जसं शेळीपालन असू द्या, कुक्कुटपालन असू द्या, गुळी युनिट असू द्या. आज जवळ कारखाना असून सुद्धा शेतकऱ्याला याचा काही फायदा नाहीये, कारण की आज 16-16, 17-17 महिने ऊस जात नाहीये. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एक ग्रुप तयार करायचा गावातला, त्यांनी नवीन गुळ युनिट तयार करायचं. हीच संकल्पना, हे उद्देश आहे हे गुळ युनिट दाखवण्याचा, की प्रत्येक शेतकऱ्याने एक ग्रुप तयार करायचा आणि ग्रुप तयार केल्याच्या नंतर असं गुळ युनिट तयार करून आपला ऊस हे गुळ युनिटला द्यायचा आणि स्वतःचं बाजारपेठ तयार करायचं. कोणत्याही कारखान्याच्या भरोशावर बसायचं नाहीये. आज शेतकऱ्याच्या बाजूनी सरकार सुद्धा नाहीये आणि कारखाना सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपण आपलं जे काय असेल भविष्याचं ते विचार करायचा, स्वतःचा ब्रँड तयार करायचा आणि स्वतः विकायचं. हेच आपण ह्या गुळ युनिटच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्याला सांगत आहोत.